नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात चार टक्के वाढ, एकूण महागाई भत्ता पन्नास टक्के वर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी बातमी येत आहे. प्रत्यक्षात कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात चार टक्क्यांनी वाढ करण्यात आली आहे. महागाई भत्ता ही एकावन्न टक्के असू शकतो अशी अटकळ आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. कर्मचाऱ्यांना नवीन वर्षाच्या भेटवस्तू मिळालेल्या आहेत. महागाई भत्त्यात प्रचंड वाढ झालेली आहे. जानेवारी दोन हजार चोवीस पासून कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के महागाई भत्ता मिळणार असल्याची पुष्टी झालेली आहे. नोव्हेंबरमधील ए I C P I निर्देशांकाच्या आकडेवारीवरून हे स्पष्ट झाले आहे. मात्र डिसेंबरचा आकडा अजून यायचा आहे. जर निर्देशांकात चांगली वाढ झाली तर महागाई महागाई भत्ताही एकावन्न टक्के होऊ शकतो. परंतु आतापर्यंत पन्नास टक्के पुष्टी झाली आहे. त्यात चार टक्क्यांनी वाढ होणार हे निश्चित आहे. ए I C P I निर्देशांकावरून स्पष्ट चित्र. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याची गणना करण्यासाठी डेटा आलेला आहे. नोव्हेंबर दोन हजार तेवीस साठी ए I C P I निर्देशांक जारी करण्यात आले आहेत. निर्देशांकात शून्य पॉईंट सात अंकांची वाढ दिसून आलेली आहे. यामुळे एकूण महागाई भत्ता स्कोर शून्य पॉईंट सात टक्क्यांनी वाढून एकोण एकोणपन्नास पॉईंट अडुसष्ट टक्के झालेला आहे. आता येत्या काही दिवसात केंद्रीय कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के महागाई भत्ता मिळणार असल्याचे निश्चित झालेले आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की त्यात चार टक्क्यांनी वाढ होणार आहे. A I A I C P I निर्देशांकात काय बदल झाला? केंद्रीय कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार चोवीस पासून पन्नास टक्के भत्ता मिळणार आहे, पण त्यानंतर महागाई भत्ता शून्यावर येईल. यानंतर शून्यापासून महागाई भत्त्याची गणना सुरू होईल. कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात पन्नास टक्के डीए जोडला जाईल. समजा एखाद्या कर्मचाऱ्याचा त्याच्या पे बँडनुसार किमान मूळ वेतन अठरा हजार रुपये असेल तर त्याच्या पगारात नऊ हजार रुपयांचा पन्नास टक्के रक्कम जोडली जाईल. महागाई भत्ता कधी शून्यावर आणला जातो? जेव्हा जेव्हा नवीन वेतन श्रेणी लागू केली जाते तेव्हा कर्मचाऱ्यांना मिळणारा डीए मूळ वेतनात जोडला जातो. नियमानुसार कर्मचाऱ्यांना मिळणारा शंभर टक्के डीए मूळ पगारात जोडला जावा असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे, परंतु ते शक्य नाही. आर्थिक परिस्थिती अडचणीत येते. मात्र हे दोन हजार सोळा साली करण्यात आले. त्यापूर्वी दोन हजार सहा साली सहावी वेतन श्रेणी आली. त्यावेळी पाचव्या वेतन श्रेणीत डिसेंबरपर्यंत एकशे सत्याऐंशी टक्के भत्ता दिला दिला होता. संपूर्ण डीए मूळ वेतनात विलीन करण्यात आला. त्यामुळे सहाव्या वेतन श्रेणीचा गुणांक एक एक पॉईंट सत्याऐंशी टक्के होता. मग नवीन पे बँड आणि नवीन ग्रेड पे देखील तयार केले गेले, मात्र ते पोहोचवण्यासाठी तीन वर्षे लागली. धन्यवाद.